मराठी मुळाक्षरे. निर्माती Chiukau Studio. मराठी स्वर. मराठी व्यंजन. स्वर वाचन. अ अननसाचं, आ आईचं, ई इमारतीचं, ई इडलिंबूचं, उ उखळाचं, ऊ उसाचं, ऋ ऋषीचं, ए एडक्याचं, ऐ ऐरणीचं, ओ उझीवाल्याचं, औ औषधीचं, अं अंगठीचं, अहा स्वतः. व्यंजन वाचन. कपातचं क, खडूचं ख, गणपती ग, घर घ, ड, चमचा च, छत्री छ, जहाज ज, झबले झ, त्र, टरबूज ट, ठसा ठ, डमरूचं ड, ढगाचं ढ, बाणाचं न, तबला त, थवा थ, दप्तर द, धनुष्य ध, नळाचं न, पतंग प, फणस फ, बदक ब, भटजी भ, मगरी म, यज्ञाचं य, रथाचं र, लसूण ल, वडाचं व, शहामृग ष, षटकोन श, ससा स, हरीण ह, बाळाचं ळ, क्षत्रिय क्ष, ज्ञ ज्ञानेश्वराचं. धन्यवाद. Subscribe and like.